सोमवती अमावस्येला आपल्याला खंडोबा महाराजांना त्यांची आवडती वस्तू अर्पण करायची आहे, तसंच भगवान शिवांच्या पण सेवा करायची आहे. त्याकडे खंडोबा महाराजांचा टाक, मूर्ती, फोटो किंवा सुपारी असेल तर त्या ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत अभिषेक करावा. हा मंत्र तुम्ही एकवीस, एक्कावन्न, एकशे आठ वेळा म्हणू शकता. सकाळ, दुपार, संध्याकाळ ही करू शकता. फोटोवर अभिषेक करता येत नाही त्यामुळे वस्त्राने फोटो पुसून घ्या. तुमच्याकडे खंडोबांचा टाक, मूर्ती, फोटो, सुपारी जे तुमच्याकडे आहे त्यावर हरिद्रार्चन करायचं आहे, म्हणजेच हळद अर्पण करायची आहे. हळद अर्पण करताना भगवान शंकरांची एकशे आठ नावं घ्यावी. मल्हारी सप्तशती पाठ करावा. घराला दोष लागलेले असतात, म्हणजेच पितृदोष, अडचणी येत असतात, तर ते कमी करण्यासाठी शिवपिंडीवर आपल्याला पाण्याने किंवा दुधाने अभिषेक करायचा आहे. अभिषेक करताना पाणी किंवा दुधामध्ये काळे तीळ टाका आणि अभिषेक करा. शिवपिंडीवर अभिषेक करताना शिवमहिम म्हणू शकता किंवा रुद्रपठण करू शकता. अभिषेक सकाळी किंवा प्रदोष काळात.